नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची बदली, अशोक काकडे होणार सांगलीचे नवे जिल्हाधिकारी. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची बदली करण्यात आली असून नवे जिल्हाधिकारी म्हणून अशोक काकडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचा आदेश राज्याचे अप्पर मुख्य सचिव व्ही राधा यांनी काढलाय. मावळते जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी त्यांच्या कार्यकाळात उत्कृष्ट कार्यभार चालवला. दोन वर्षाहून अधिक कालावधीत त्यांनी सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिलं, तर त्यांची बदली सिडको नवी मुंबईच्या सहव्यवस्थापकीय संचालकपदी करण्यात आली आहे. तर राज्याचे सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे यांची सांगली जिल्ह्याचे नवे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.